Hey my people, how are you all? I'm good and welcome to my new blog. कसे आहात तुम्ही सगळे? मी पण एकदम मजेत आहे. तर आज आहे सॅटर्डेची मॉर्निंग. सॅटर्डेची I think आता ही आफ्टरनून झाली आहे. मी जरा उशिराच उठली आहे आता जस्ट, म्हणजे आंघोळ वगैरे झाली आहे माझी आणि आता मी काहीतरी वेगळं बनवते. काल ना भाजी उरली होती रात्रीची आमची दोडक्याची, तर मी आता त्याच्यापासून बनवणार आहे भाकरी. आणि स्पृहाच्या पप्पांचा उपवास असतो, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी स्पेशल बनतं, म्हणजे त्यांच्यासाठी साबुदाणा खिचडी बनते. आणि आमच्या दोघींचा उपवास नसतो, त्याच्यामुळे आम्हाला काहीतरी बनवूनच घ्यावं लागतं आमचं. तर आता आम्ही आमचं बनवतोय, मग त्याच्यानंतर साबुदाणा खिचडी बनवेल. तर ती कशी बनवेल किंवा आता हे भाकरी पण कशी बनवते ते मी तुम्हाला दाखवते. स्टे ट्यून, बघत राहा. तर आता दोन भाकरी होईल एवढंच पीठ मी घेणार आहे. थोडं जास्तच होईल, बट एनिवेज ठीक आहे. तर हे बघा, ह्या टीनमध्ये मी ठेवलेलं होतं ते. Let me show you. ही बघा, ही आहे रात्रीची भाजी, जी की मी आता याच्यात टाकणार आहे. बस, आता ती भाजी टाकून भाकरी बनली जाणार आहे. But I am going to add some extra coriander in it. ते मी मिक्स करून घेते.
एक्स्ट्रा पाणी टाकणार नाही आहे, टाकायचं पण नाही. जर तुम्हाला भाकरी थापून बनवायची असेल तर please do not add extra water. याच्यातच पीठ मळले जाईल आहे, त्या भाजीच्याच ग्रेव्हीमध्ये मळलं जाईल. जास्त करून ना शेंगदाण्याच्या कुटाची जर भाजी उरली ना तर त्याची अवश्य भाकरी बनवा, खूप छान लागते. बघा, मी पाण्याचा एक थेंब पण ॲड नाही केला, पण तरी पण ते जास्त झालं आहे. मला त्याच्यात पीठ टाकावं लागणार आहे, तेव्हा ते भाकरी थापण्यालायक होईल.
पप्पा, आपल्याला इकडच्या बाजूला जायला पुढे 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 ना सात वेळेस जातात आणि तिथे आपल्याला खेळायला सगळं मिळून जातं. हा. घरी खेळत आहे.
In process.
Pawar is giving review to us. सांगा बरं कसं झालंय?
खूप सुंदर.
खूप सुंदर ना? त्यांनी आज थालीपीठ बघून उपवास सोडला आहे, म्हणजे टेक्स्चर बी गुड आहे आणि टेस्ट पण गुड आहे. <laughs> ठीक आहे, चला, thank you. तर मी पण आता टेस्ट करून बघते कसं झालंय. विथ हे बघा, लोणच्यासोबत करते टेस्ट, बघू कसं झालंय.
सगळं मी जे तेल लावलं त्याच्यामुळे झालंय, बाकी काहीच नाही.
हा का?
चांगलं.
अच्छा, तुमचा हात लागला थोडक्यात असं म्हणणं आहे का तुमचं? म्हणून छान झालंय. ओके. हे गाईज, तर आता तुम्ही रिव्ह्यू बघितलाच आहे, किती सुंदर झालंय. तर आता मी बनवत आहे चपात्या पण बनवणार आहे. चपातीचं पण मी पीठ ठेवलेलं होतं एक्स्ट्रा, दोन चपात्या होतील असं. साबुदाणा पण बनवणार आहे, पण साबुदाणा आता उपवास सुटला असल्यामुळे साबुदाणा आता बनणार नाही.
सुटला नाही उपवास.
मग?
दुपारून.
काय झालं?
दुपारून, सकाळी सुटला, आता दुपारी आणि संध्याकाळी परत उपवास.
असं काही नसतं उपवासाचं. सुटला उपवास म्हणजे सुटला उपवास. तर
येस बेटा.
बघा, जेव्हा नवरा असं स्वयंपाकात मदत करतो ना, तेव्हा असं वाटतं नाही का, काय म्हणता, वाटतंय का मैं तो भूल गई बाबुल का देस, पिया का घर प्यारा लगे. बाय the way, ते मीच बनवलंय, फक्त उलथायचं काम चालू आहे. ते म्हणतात ना, आयत्या पिठावर रेजिटा ना, ते चालू आहे. राग आला पवारांना. ओ.
शांतपणा करू, चला. शांतपणा करू नको.
सांगा, मी स्वयंपाक कसा बनवते सांगा हो.
एकदम.
कसा?
खूप खूप छान, एकदम भारी.
एकदम भारी स्वयंपाक बनवते ना मी. बघा, मी काय बंदूक नव्हती ताणली हा, तरी पण छान बोलले. एनीवेज, स्टे ट्यून गाईज. चपात्या इकडे एक झाली आहे, दोन चपात्या करून घेतल्या मी आता.
काढून घ्या.
तेल लागलेली चपाती उलटायला ना फार चटका लागतो, म्हणून मी ते उलथणी घेतली आहे. होतीच इथे ऑलरेडी पडलेली म्हटल्यावर मग तीच वापरून घेते, कारण जेव्हा आपण चपातीला तेल लावतो ना, ती जास्तच गरम लागायला लागते हातांना. तर हे बघा, छान असं चपाती पण झालेली आहे माझी. एक वेगळंच मेनू बनवणार मी आहे, झुणका, ज्याची मी जस्ट यूट्यूबला एक रेसिपी बघितली आहे, तो मी बनवणार आहे. बघत राहतो मी. चपाती झालेली आहे.
हे गाईज आहे, तर मी आता तुम्हाला जस्ट बोलली की मी झुणकाची रेसिपी बनवणार आहे, जी मी यूट्यूबलाच बघितली आहे. मला याच्याबद्दल काही आयडिया नव्हती आधी. तर त्याच्यामध्ये होते की चण्याची डाळ अशी भिजत टाकायची आणि ती दळून तिला स्टीम करायची. मग मी आता ती स्टीम करून मग तिचं झुणका बनवणार आहे. तर कशी बनते ते तुम्हाला दाखवते step by step. Stay tune. पीठ मी दळून घेतलं आहे, त्याच्यात मीठ मिक्स केलं ना, त्याला स्टीम करून घेणार आहे. हे बघा, पाणी टाकून स्टीम करायला ठेवलं आहे.
कसं केलं ना?
स्टीम झाल्यानंतर असं त्याला असं करून घ्यायचं हाताने, बगराळ बगराळ म्हणजे मोडून घ्यायचं ते थोडक्यात. कट करून घेतलेला आहे, मिरची आणि लसूण कुटून घेतलेला आहे. कढई तापलेली आहे, याच्यात तेल टाकते आणि बनवते. हे बघा, हिरवी मिरची, कांदा परतून घेऊयात मस्तपैकी. जिरं मोहरीची फोडणी दिली आहे. थोडा कढीपत्ता टाकते आता. कढीपत्ता गेला, सुकलाय जरा. माझ्याकडे झाड पण आहे, पण ते छोटं आहे ना, मग त्याला लवकर छाटून छाटून हे नाही करायचं आहे मला, म्हणून आहे ती वापरून घेते. कढीपत्त्याचं झाड पण आहे, याला मस्त तळू देऊयात. हे बघा, फोडणीमध्ये आता मी हे टाकून घेते. बनत आहे मस्तपैकी झुणका. हे बघा, मस्त आता स्टीम करायला ठेवलं आहे. बघूयात कसं झालं आहे. ए मस्तपैकी झुणका रेडी. आता सर्व करून घेते प्लेटमध्ये. हे गाईज बघा किती सुंदर झालंय.